चवदार तळ्याच्या पाण्यातील दुर्गंधीवर संभाजी ब्रिगेडकडून प्रशासनाला निवेदन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याच्या हक्कासाठी वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस रोजी सत्याग्रह केलेल्या ऐतिहासिक चवदार तळ्याच्या पाण्यात शैवाळ आणि दुर्गंधी निर्माण झाल्याबाबत संभाजी ब्रिगेड रायगड तर्फे प्रशासनाला निवेदन देण्यात आले. प्रदेशाध्यक्ष प्रविणदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन महाड नगर परिषद मुख्य अधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. या निवेदनात रायगड जिल्हा अध्यक्ष शिवश्री वैभव सुर्वे यांनी नमूद केलं की ऐतिहासिक व पवित्र अशा चवदार तळ्याची स्वच्छता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं रंगकाम तातडीने करण्यात यावे, अन्यथा संभाजी ब्रिगेडकडून आमरण उपोषण व तीव्र आंदोलन करण्यात येईल, असंही निवेदनात म्हटलं आहे. यावेळी डीवायएसपी काळेसाहेब तसेच संभाजी ब्रिगेडचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय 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 शिवराय, जय भीम. मी रायगड जिल्हाध्यक्ष वैभव सुर्वे, माझ्यासोबत आमच्या महाडचे तालुकाध्यक्ष कैलासजी अटक, महाड शहराध्यक्ष महेश मेहता, महाड उपशहराध्यक्ष संतोष रक्ते, आमच्या जिल्हा संघटिका हर्षदताई सावंत आणि त्यांच्या सर्व बरोबर आलेल्या आमच्या सर्व महिला पदाधिकारी कार्यकर्ते. या ठिकाणी आज येण्याचं जे मुख्य कारण आहे ते असं आहे की आपल्या सर्वांचा आत्मीयतेचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असा तो चवदार तळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार यांनी या ठिकाणी त्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करून येथील दीनदलित अस्पृश्यांना जाती व्यवस्था पलीकडची संकल्पना राबवून या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह करून येथील सर्व समाज बांधवांना, समाजातील सर्व दुर्बल घटकांना पाण्याचा वापर करण्याचे स्वातंत्र्य अबाधित केले. चवदार तळे सत्याग्रह याला समता दिन म्हणून सुद्धा संबोधले जाते. अशा या चवदार तळ्याचं हे पाणी सत्याग्रहाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हाताच्या प्रांजळीमध्ये घेऊन प्राशन्य करून या चौदा तळ्याचं सत्याग्रह केला होता. आणि हा सत्याग्रह केवळ बाबासाहेबांनी ओंजळीमधील पाणी घेऊन सत्याग्रह करून केवळ या सत्याग्रहाची पूर्तता न होता यापुढे सुद्धा बाबासाहेबांना न्यायालयीन लढा द्यावा लागला होता. आणि जर आपण चौदार तळेकडे जर पाहिलं तर चौदार तळ्याच्या आजूबाजूला जाताना आपल्याला निश्चितपणे एक मनाला एक दुःखद अशी खेदजनक अशी जी बाब आहे ती ज्यावेळी आपण चौदार तळ्याच्या आजूबाजूच्या परिसरात फिरतो त्यावेळी या तळ्याला दुर्गंधीचं असं साम्राज्य आलं आहे, शैवालीचं साम्राज्य आलं. तरी या चौदार तळ्याचं हे पावित्र्य आपल्या प्रशासनाच्या किंवा आपल्या इतर सर्व राजकीय मंडळींच्या माध्यमातून अबाधित न ठेवता दुर्लक्षित का व्हावे, ह्या सर्व गोष्टी आमच्यासाठी संभ्रमाच्या आहेत. परंतु हा लढा निश्चितपणे संभाजी ब्रिगेड पुढे आणखीन तीव्रतेने हाताळून निश्चितपणे या लढ्याला यश प्राप्ती करून हा बाबासाहेबांनी दिलेला हा अमूल्य असा ठेवा आणि ज्या ठेवाच्या माध्यमातून या भूमीला क्रांतिभूमी असं नामोल्लेख झाला, क्रांतिभूमी असं सुवर्णाक्षरात या भूमीची नोंद झाली, त्या भूमीचं पावित्र्य राखण्यासाठी समस्त आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड त्यासाठीच आम्ही या ठिकाणी मुख्याधिकारी यांना नगर परिषदच्या अंतर्गत येणारी ही महाड शहर आणि चौदार तळे यांना आम्ही या निवेदनातून सूचित केलं आहे की आपण गांभीर्याने दखल घेऊन आपण योग्य ती पावले उचलून हे तळची पूर्णपणे डागडुजी अशी करून या ठिकाणी हे पाणी पिण्यायोग्य होण्यासाठी कायमस्वरूपी ठोस अशी पावले उचलावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड यापुढे या कार्यासाठी तीव्र स्वरूपाचे आमरण उपोषण स्वीकारून तरी देखील जर प्रशासनाने गंभीर दखल नाही घेतली तर निश्चितपणे आम्ही रस्त्यावरची तीव्र अशी लढाई या ठिकाणी करू अशी विनंती व सूचना करत आहोत. त्यासाठी हे निवेदन आम्ही देतोय. निश्चितपणे तुम्ही गांभीर्याने दखल घेऊन तत्काळ याची कारवाई कराल याबाबत बस हे निवेदन आम्ही सर्वजण आमचे जिल्हा तालुका.